इधर बोरे मत.
आमच्या केंद्रावर आमच्या केंद्रावर ठाण्यामध्ये पेठ, मौदा तालुका, नागपूर जिल्हा, पाच सेंटर आहे आमचे.
आपला.
राजेश ठाकरे, सिलेगाव येथील शेतकरी आहे. आम्ही शासनाने आता मागील इलेक्शन ज्यावेळेस झाले त्यावेळेस फडणवीस साहेबांनी प्रत्येक क्षेत्रात जाऊन सांगितलं आहे की आम्ही वीस हजार रुपये बोनस देऊ. पण शासनाने आम्ही जे शेतकऱ्यांनी भरपूर शेतकऱ्यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जे धान विक्री केलेलं आहे खरेदी केंद्रावर, त्याचे आतापर्यंत चुकारे पण नाही आलेले आहेत संपूर्ण आणि सोबत बोनस की दोन महिन्याच्या वर कालावधी लोटला आहे तरी पण आमच्या बोनस आतापर्यंत जमा नाही झालेला आहे. ते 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 बोनस त्वरित आमच्या खात्यात जमा करावे आणि आमची जी अडचण आहे शेतकऱ्यांची ती दूर करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
मी अनिल पुरणलाल बिसेन, मुक्काम जानाटोला इथला का शेतकरी असून दोन महिने अगोदर आम्ही धान विकलेला होता. धानाचे पैसे तर आले, पण आता आम्हाला बोनसचे जे पैसे आहेत ते हेक्टरी वीस हजार ही आम्हाला केव्हापर्यंत मिळतील ही ही शाश्वत आतापर्यंत शासनाने दिलेलं नाही. तरी पण आम्हाला लवकरात लवकर धानाची बोनस देण्यात यावी ही आम्हाला शासनाची विनंती आहे, जेणेकरून आमचे रब्बी हंगामात ही पैसे आमच्या शेतीच्या कामाकरिता उपयोगी पडतील.
आम्ही दिलेली धान खरेदी विक्री शेतीबद्दल हे धान आम्ही सोसायटीतर्फे दिलेला होता आणि आजपर्यंत आम्हाला खाली धानाचे भाव मिळाले आहेत, पर बोनस जे आहे ग सरकार मान्यताप्रमाणे या प्रकारे आपल्याला बोनस मिळाली नाही आणि बोनस का म्हणून नाही मिळाली आजपर्यंत लोक संतापले आहेत. आज आम्ही रब्बी पिकाकरिता खत आणि दवा मारण्याकरिता संप पकडलेला आहे आणि ह्या बोनस पाठविला नाही तर आम्ही का मारणार आता खत आणि दवा वगैरे. तर हे खत कचऱ्यासाठी आपल्याला पैसे आणि बोनस आम्हाला वीस हजार रुपये पाहिजे.